तर प्रीआन प्रक्षिताला आता घेतलेला आहे. सो तिकडे फन फेअरचे गेम आहेत, ते खेळायचे आता दोघांना. गर्दी दिसायली सगळीकडे गर्दी. तुला छान मजा आली का? छान वाटलं बर.
Okay, let's give a round of applause for Priyan, who is completing his.
ते गिफ्ट बघायला काय तर. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे प्रीआन आणि प्रक्षिताच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डे फंक्शन आहे. सो तिथेच जाण्यासाठी मी रेडी झालेली आहे. आत्ता लगेच निघणार पण आहे. ते दोघंजणं प्रीआन आणि प्रक्षिता दुपारीच गेले. व्हॅन आली होती तीन वाजता, ते गेले तेव्हाच. आणि आता साडेपाच वाजलेत, सहा वाजता कार्यक्रम सुरू होणार आहे. तर आता मी निघालेली आहे. तर तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावा म्हणलं. गरमी खूप जास्त व्हायली, बापरे लावते. तर तुम्ही पण बघा की दोघांचा डान्स आणि बरंच काही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. लगेच आता निघणार पण आहे. मामा मला आता सोडायला येणार आहेत सोबत. तर चला व्हिडिओ बघा तुम्ही.
रिलेटेड। जैसे ही मैंने आपको कहा कि ये प्रोग्राम बहुत ही छोटा है, सिर्फ डेढ़ घंटे का है, तो बीच में से हम कोई भी बच्चे को जाने की परमिशन नहीं देंगे।
तर आता मी आलेली आहे प्रीआन आणि प्रक्षिताच्या स्कूलमध्ये. सो आता मी जास्त वेळ काही इथे बोलू शकत नाही, कारण खूप जास्त गर्दा गर्दा चालू म्हणजे आवाज येणार नाही बरोबर. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ मी दाखवल तुम्हाला डान्स आहे, तुम्ही बघा इथून.
आपको जैसे ही प्रोग्राम खत्म हो जाएगा, आप आपके बच्चों को पिकअप कर सकते हैं।
तर आल्या आल्या दहा पंधरा मिनिट तरी इथे वाट बघत बसावं लागलं. सहाचा कार्यक्रम होता, दहा मिनिट मी अगोदर पोहोचलेच होते इथे. आणि त्याच्यानंतर मग लगेच कार्यक्रम सुरुवात झाली आणि लगेच थोड्या वेळात प्रक्षिताचा पण डान्स होता, जास्त वेळ थांबावं लागलं नाही. A healthy mind in a healthy body. तर खूप छान ही थीम होती. सगळ्या गोष्टी अशा क्लिअरली लक्षात येत होत्या की काय केलं पाहिजे चांगल्या गोष्टी आणि काय वाईट गोष्टी आहेत. तर लेकरांना पण लगेच लक्षात येत होतं. आणि बऱ्याच वेळानंतर मग प्रियांचा डान्स होता.
जंगल में बहता धुआं, जंगल में बहता।
तर इकडच्या साईडला जो एकटाच आहे उभा टाकलेला तो आहे प्रीआन आणि स्मोकिंगवर त्याचा डान्स आहे. बऱ्याचदा तो नाही म्हणत होता, म्हणजे पहिल्यांदा तो ड्रामामध्ये होता आणि नंतर मग त्याला डान्समध्ये घेतलं. तर ते झालं असं की त्याला डान्स करायला खूप जास्त आवडतो आणि अगोदर तो ड्रामामध्ये होता, नंतर त्याला डान्समध्ये घेतलं तर तो खूप जास्त एक्सायटेड झाला. पण असा काही डान्स होता म्हणून त्याला माहिती नव्हतं. नंतर तो करायला नकोच बोलत होता, मला असा डान्स नाही करायचा म्हणून.
कारण की ते ॲक्टिंग थोडीशी वेगळीच होती त्याची. तर त्याला थोडं समजून सांगितलं आणि नंतर मग तो ऐकला. तर एक एक करून सगळ्यांचे डान्स झाले, सगळ्यांनी बाय बाय केलं. तर प्रियांचे डॅडी काम आटपून त्यांचे येणारच होते, तर मी थोडा वेळ त्यांच्यासाठी वाट बघत थांबले, कारण की स्कूलतर्फे फन फेअर अरेंज केलं होतं, तिकडेच जायचं होतं प्रियान प्रक्षिताला घेऊन.
मी प्रिया आणि प्रक्षिताला घ्यायला चालले, तिकडे ऑडिटोरियममध्ये आहेत. सो भरपूर गर्दी आहे, सगळे पॅरेंट्स जे आहेत ते लेकरांना घ्यायला आले. <laughs> बोर झाली?
अभी मैं प्रमोद सर को कॉल कर रही थी, आएंगे नहीं उसकी मम्मी लेने के लिए बोल के उसको.
अच्छा, बोर झाली बाळा? हा, हाय, चल ना. हा, तर प्रियान प्रक्षिताला आता घेतलेला आहे. सो तिकडे फन फेअरचे गेम आहेत, ते खेळायचे आता दोघांना पण तिकडे घेऊन जायचे. खेळायचे ना? चल डॅडाला घेत ना तिकडे, डॅडा डॅडा तिकडे, चला तिकडे. फन फेअर मध्ये काय तिला सांग. ते डॅडा हुडकायले तिकडे, ते ते चल चला चला.
चलो कुठे?
ते काय ते ते इकडे इकडे समोरच चालले. चल. इथं असला होता, तुम्ही तिकडे होते, मी बघितलं नाही तुम्हाला. आ बास्केट घ्या. चला आता काय खेळायचंय?
We'll be starting our housie soon.
मला ते वाला ते ट्रॅम्पोलिन ते काळ
Quickly,
ते तिकडं
नाही, ते काळ त्याच्या
कोणचं वाला?
people, please come quickly.
तुला कशात बसायचं तुला?
मम्मा शौर्य चालू डार्क में को खेलता शौर्य तर मोठं
हा, तुला कशात बसायचं तुला? गर्दी दिसायली सगळीकडे, गर्दी. छान मजा आली का? छान वाटलं? बर्फ गोळा कसा लागला? छान.
तिथे रेडीच होता.
प्रियांचा फ्रेंड आलाय. <laughs> रेडीच होता, तुला पटकन भेटला, तुला लगेच भेटला, तुला लगेच भेटला. किती वेळ थांबावं लागला आम्हाला?
अबे
तर दिसायले मी दिसायले. तर लेकरांनी बर्फ गोळा घेतलाय आणि मी घेतलेला आहे बदाम शेक. उचल उचल, धर प्लेट धर हातात, मी घेते प्लेट धर हातात. पाणीच कुठं याच्यात नाही.
Five, four, three, start the game.
तर खूप छान छान अशा activities तिथे ठेवलेल्या आहेत. अ, लेकरं म्हणजे इथं जायचं, इथून जायचं नावच घेईन झालेत.
Throw it in the air. See that your balloon doesn't fall down.
इकडे तुम्हाला दाखवते बघा, प्रिया आणि प्रक्षिता इकडे बसलेत, हे बघा.
Hey, one is in your hand only. Ah, fell down.
आणि इकडे बघा, हे इकडे मॅमने असे game ठेवलेले आहेत.
One is out, two is out. Gone, gone, gone. Come on. And you all are.
प्रक्षिता तू इकडे ये. भैया बसले भैया, तू ये बाई इकडे.
First we have Jaldi five. Jaldi five यानी पांच नंबर मैं अनाउंस करूंगी और आप में से किसी के कार्ड में वो पांच नंबर है तो आप विनर है.
हा
Then we have bottom row, middle row and the top row.
Class खालचं वाट.
Bottom, come, come, come. देखो, bottom row is over, middle row is over. Okay, now we are cross checking. Six, twenty-six, forty-six, sixty-four, seventy-eight. All right, hold this. Okay, let's give a round of applause for Priyan, who is completing his, which one? Middle row? Last row. Bottom row is over. Bottom row is over. Uh, please click a photograph for, uh, for this child. Mommy is taking the photo. Smile. Hold like this. This gift will go for mommy only, not for you. Okay? Chalo. All right.
चला भैयाला भेटलं game.
Five and seven, fifty-seven.
हा काय
Continue. You give to someone, they will play.
तुला गिफ्ट पाहिजे? Tu game खेळलीच नाही, तुला कुठून भेटेल? काय नाही, ते बुक भेटले असेल भैयाला. तू गेम खेळलीच नाही, तू फक्त बसली होती साईडला.
Five and three, fifty-three.
ते गिफ्ट बघायला काय तर घरी जाऊस तर तुला जम नाही का? गिफ्ट भेटले काय बघायला? <laughs> मम्माच्या कामाची म्हणलं ना मॅडम, किट आहे. हा फ्रेंच फ्राईज घरूनच करून देईल त्यांनी तुला. नको मग फ्रेंच फ्राईज घरीच खालतेस ना, आता दुसरं काहीतरी घे. चला आता आवरा बरं, पटपट खाऊन घ्या. काय सॉस नाही आवडला? घरी घरी केलेले छान असतात का नाही? मग तुलाच घ्यायचे होते ना, काय आता तुला? हा बाय कर तुझ्या फ्रेंडला, बाय. चलो अवतार बघ.
चला, लेकरं किती जरी थकले तरी घरी जायचं काय नाव घेत नाहीत. दहा वाजले होते जवळपास आणि सगळेजण इथे एन्जॉय करत होते. आम्ही पण मस्त एन्जॉय केलं, लेकरांनी पण, आणि निघालो मग घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.